काय सांगा सचिन भाऊ, आज या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांगा?
आमचे गेली पाच दिवस झालं प्रभाग अठरामध्ये काल सुजाताताईंच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, आज अक्षताताईंच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, तीन दिवसापूर्वी प्राचीताई यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. धूमधडाका चालू आहे, खूप लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. कारण की यावेळेला नरेंद्र मेहतांनी ज्या मा- माजी नगरसेवक आहे त्यांचे तिकीट कापले. का कापले असेल माहिती आहे का तुम्हाला? त्यांनी कामच केले नाहीत. आज आम्ही जनतेपुढे सर्व उमेदवार जातोय तर प्रत्येक जण जनता ही आम्हाला तेच सांगत आहे की काहीच कामं झाली नाहीत, काहीच कामं झाली नाहीत, त्यामुळे त्यांची उमेदवारी कापलेली आहे. म्हणजे यांचे नगरसेवक फक्त पाकिट घेण्यापुरते होते, त्यांना नरेंद्र मेहताकडनं पन्नास हजाराचं पॅकेट यायचं, त्यामुळे ते कुठलंही काम करत नव्हते. त्यामुळे ही जनता त्रस्त आहे, त्यामुळे यावेळेला बदल अटळ आहे.
प्रचार करत असताना कोणती अशी समस्या तुम्हाला जाणवते का जेणेकरून महापालिकेला ते नमूद करण्यात येईल?
महापालिकेचे आयुक्त हे निवडणूक अधिकारी आहेत. त्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर जो प्रचारासाठी जो आम्हाला घरोघरी जाण्याचा तो त्रास आहे, कारण की काही इमारतीमध्ये आम्हाला जाण्याचाच प्रवृत्त केलं जातं. उमेदवार आहोत, जो आम्हाला कायद्याने लोकशाहीमध्ये जो हक्क दिलाय तो आम्हाला निभावण्याचा कुठेच अ, मिळत नाहीये. कारण की आम्ही उमेदवार आहोत, जर प्रत्येक घरात गेलो, प्रत्येकानं आमचा चेहरा दाखवला, जर आम्ही प्रचार केला तरच आम्ही निवडून येऊ शकतो. पण या मीरा भाईंदरमध्ये खूप साऱ्या इमारती आहेत की त्यामध्ये प्रवेश देत नाहीत. आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही पॅम्पलेट खाली ठेवा. आम्ही वॉचमॅनकडे पॅम्पलेट ठेवल्यावर दोन दिवसानंतर आम्ही तिकडून आजूबाजूला नाश्ता मागवला तर त्या आमच्याच प्रचाराच्या व पत्रकमध्ये तो नाश्ता असतो. त्यामुळे मी निवडणूक आयोगाला आणि आयुक्तांना सांगेन की ज्या काही इमारती आहेत त्यांच्यावर ताबडतोब तुम्ही पोलिसांना सांगून त्या इमारतीमध्ये आम्हाला प्रवेश खुला करून द्यावा.
तुमच्या समोर जे विरोधी पक्ष उभे आहेत ते बाहेरचे अ, विरोधी पक्ष असल्याचं दिसतं.
तुम्हाला माहिती असेल की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्यांना तिकीटची अपेक्षा होती ती नाराज आहेत, कारण की वर्षानुवर्षे काम करतात. पण आता नवखे उमेदवार आलेले आहेत प्रभागामध्ये आणि भाजपचेच कार्यकर्ते अशी चर्चा करतायत की यामध्ये काहीतरी आर्थिक व्यवहार झालेला आहे, त्यामुळे युवा वर्गाला आणि आणून या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बाहेरचे असतील, काश्मीरचे असतील किंवा माशाचा पाडा असतील, त्या ठिकाणावरून आणून हे प्रभाग अठरामध्ये ठेवलेलं आहे. आम्ही सांगू इच्छितो प्रभाग अठरामध्ये शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जेवढे उमेदवार आहेत ते स्थानिक आहेत. माझ्यासोबत ज्या ताई उभ्या आहेत त्या माजी नगरसेवक आहेत, त्यांचं काम आजही आम्ही ज्या ठिकाणी जातो तर त्यांच्या कामाची आम्हाला पोचपावती मिळते. लोक खूप खुश आहेत की ताई तुम्ही पुन्हा उमेदवारी म्हणून अ, उभे आहात तर तुम्हाला आम्हाला निवडून द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आमचं पॅनल या ताईंच्या आणि सगळ्या जनतेच्या विश्वासावर निवडून येईल.
मराठी माणसाबद्दल काय सांगू इच्छा या ठिकाणी?
बघा, आता तुम्हाला सांगायचं म्हटलं की मला भाष्य करायचं नव्हतं, पण काही नेते येतात, वर्गळा करतात की इकडे मुंबईमध्ये मीरा भाईंदरमध्ये उत्तर भारतीय समाजाचा आम्ही महापौर बनवू. हे कदापि शक्य नाही. बाळासाहेब होते तेव्हा शक्य नाही झालं. आता बाळासाहेबांचे दोन बछडे आहेत, एक राजसाहेब आहे आणि एक उद्धव साहेब आहे. त्यामुळे कोणाच्यात हिंमत नाही की इथे अमराठी महापौर बसवेल. यावेळेला त्यांनी बसवूनच दाखवावं अशी आम्ही विनंती करतो आणि बसवलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांना शिकवतील.
काय सांगशील ताई, एवढा प्रचार सुरू आहे, सर्व घरोघरी तुम्ही जाताय, काय विश्वास वाटतो तुम्हाला?
सर्वप्रथम मी अक्षता राजूराम तोरणे, मी नवीन चेहरा आहे आणि आता मी घरी जाऊन प्रचार करत आहे, तर मला लोकांच्या समस्या कळत आहेत. खूप साऱ्या समस्या आहेत लोकांच्या, रस्त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. पाच पाच वर्ष नगरसेवक होऊन गेले, बट अजूनपर्यंत त्यांचं काही काम झालं नाहीये. आणि तसेच माझ्यासोबत माजी नगरसेविका आहे, त्यांच्या सांगितल्याप्रमाणे दादांनी त्यांच्या कामाची पोचपावती आम्हाला भेटतेच. आणि मला फक्त प्रामाणिक राहायचं, मला राजकारणामध्ये घुसायचं नाहीये, मला फक्त समाजकारण करायचं आहे. मी एक नवा चेहरा आहे, मी शिव फुले शाहू आंबेडकर विचारांची आहे आणि मला फक्त समाजकारण करायचं आहे, बस. धन्यवाद.
असं बाई आहे, ही आमची मुलगी आहे आणि हिला पुरा पुरा सपोर्ट आमचा राहणार. जय भीम, जय सेवालाल.